जय जय रघुवीर समर्थ, जय जय गजानना, जय जय विठ्ठला. आपण कीर्तन म्हटलं की आपल्या डोळ्यांसमोर येतं ते हरिपाठ, संतांची शिकवण, अभंग आणि भक्तिभाव. कीर्तन म्हणजे मनाचं शुद्धीकरण, मनाला शांत करणारा मार्ग आणि सामाजिक ऐक्याची परंपरा. पण संगमनेरमध्ये घडलेली एक घटना मात्र या पवित्र संकल्पनेचा एक वेगळा धक्कादायक वळण देऊन गेली. भक्तीच्या जागी राजकारण आलं, साधेपणाच्या जागी गोंधळ आला आणि परिणाम असा झाला की कीर्तनाचं व्यासपीठ राजकीय वाद आणि धमक्यांचं केंद्र बनलं. म्हणूनच आज आपण हे कीर्तन भक्तीचं नाही तर बुद्धीचं करणार आहोत. यात तुम्हाला समजेल खरं काय घडलं, कोणत्या क्रमाने घटना घडल्या आणि आज महाराष्ट्रासमोर उभा राहिलेला मोठा प्रश्न, धर्म, राजकारण आणि हिंसक भाषा यांची सीमारेषा कुठे आखायची. शनिवार 16 ऑगस्ट 2025 रोजी रात्री अंदाजे 9च्या सुमारास अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातल्या घुलेवाडी गावात अखंड हरिनाम सप्ताह सुरू होता. भक्तांची गर्दी जमली होती. कीर्तनाचं वातावरण उत्साहात होतं. मंचावर आले होते संग्राम बापू भंडारे महाराज. प्रारंभीचं वातावरण अगदी भक्तिपूर्ण होतं. अभंग, कीर्तन, प्रवचन सुरू होतं. परंतु थोड्याच वेळात महाराजांनी विषय वळवला हिंदुत्वावर आणि त्यात अर्ध राजकीय भाष्य सुरू झालं. हीच ठिणगी ठरली. काही श्रोत्यांना हे भाष्य मान्य पडलं नाही. विशेषतः निलेश गायकवाड यांनी थेट प्रतिक्रिया दिली, मंचावर धर्माची गोष्ट करा, राजकारण का करता? इथूनच वाद पेटला. मंचावरून आलेले शब्द आणि खाली जमलेल्या लोकांकडून आलेल्या उत्तरांमुळे वातावरण तापलं. भक्तीचा सूर ओसरला, वाद वाढत गेला आणि क्षणातच गोंधळाचा कळस झाला. शब्दबाजीचं रूपांतर धक्काबुक्कीत झालं. महाराजांवर गर्दीतून जोरजोरात प्रतिक्रिया आली. त्यांच्यावर ढकलाढकली झाली आणि इतकंच नाही तर त्यांच्या वाहनांवरही हल्ला झाला. वाहन अर्धवट फोडण्यात आलं. काही लोक जखमी झाले तर आसपास भीतीचं वातावरण निर्माण झालं. जे कीर्तन भक्तिभावाने पार पडायला हवं होतं ते एका क्षणातच अराजकतेचं मैदान बनलं. या घटनेनंतर पोलीस यंत्रणा सक्रिय झाली. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल झाला. एकूण 4 जण आणि 8 अज्ञात व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु एवढ्यानं वाद थांबला नाही. 2 दिवसांनी म्हणजेच 18 ऑगस्टला सकल हिंदू समाजाचे नाशिक पुणे महामार्गावर ठिय्या आंदोलन आयोजित केलं. या आंदोलनात shivsena शिंदे गट आमदार अमोल खताळ आणि भाजप आध्यात्मिक सेलेचे अध्यक्ष तुषार भोसले उपस्थित होते. त्यांची मागणी होती की ज्यांनी भंडारे महाराजांवर हल्ला केला त्यांना तात्काळ अटक करावी. आंदोलनामुळे या घटनेचे पडसाद केवळ गावापुरते मर्यादित न राहता राज्यभर पसरले. आणि मग आता या प्रकरणात आणखी मोठं वळण देणारा क्षण. अचानक सोशल मीडियावर एक व्हिडिओ समोर आला, ज्यात संग्राम बापू भंडारे स्पष्ट शब्दात म्हणताना दिसले, आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल. आणि ही थेट धमकी होती काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांना.
आता कल्पना करा, कीर्तनासारख्या व्यासपीठावरून गोडसेंचं नाव घेतलं गेलं आणि थोरातांसारख्या ज्येष्ठ नेत्याला सरळ धमकी दिली गेली. हा व्हिडिओ समोर येताच राज्यभर प्रचंड खळबळ उडाली. महाराष्ट्रात राजकीय आणि सामाजिक पातळीवर चर्चेची वादळ उठली. या व्हिडिओवर पहिली तीव्र प्रतिक्रिया आली काँग्रेसकडून. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी प्रश्न विचारला, महाराष्ट्रात पोलिसांचा धाक आहे का? लोकांना उघड धमक्या दिल्या जात आहेत आणि प्रशासन गप्प बसलं आहे. त्यांनी पुढे हेही सांगितलं की या घटनेमुळे राज्यातील राजकीय परंपरेच्या मर्यादा ओलांडल्या गेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे नेते जयंत पाटील यांनीही या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना सांगितलं की वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्राचा आत्मा आहे. संत परंपरेने सदैव समाजाला प्रेम, शांतता आणि सामंजस्याचा संदेश दिला आहे. परंतु या प्रकरणाच्या विधानामुळे वारकरी संप्रदाय बदनाम होतो, जे अजिबात योग्य नाही. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसचे सत्यजित तांबे यांनीही आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी सांगितलं की संगमनेरचे माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर आणि आसपासच्या भागात शिक्षण, सहकार, पाणी पुरवठा, सामाजिक संस्थानांसाठी जे मोठे काम केले आहे ते महाराष्ट्रासाठी आदर्श आहे. अशा ज्येष्ठ नेत्याला धमकी देणं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचं नुकसान आहे. आम आदमी पार्टीनेही यावर प्रतिक्रिया दिली आणि म्हटलं, महाराष्ट्रात कट्टरतेचं वातावरण पसरवलं जात आहे आणि सरकारने तात्काळ कारवाई करायला हवी. दुसरीकडे मात्र भाजप आणि shivsena शिंदे गट यांनी वेगळी बाजू मांडली. त्यांचं म्हणणं असं आहे की काँग्रेसकडूनच हा वाद वाढवला गेला, कीर्तनात त्यांनीच राजकारण आणलं आणि त्यामुळे संपूर्ण वातावरण बिघडलं. म्हणजे दोन्ही बाजूंकडून आरोप प्रत्यारोप सुरू झाले आणि वातावरण अजून तापलं. या संपूर्ण प्रकरणातून काही गंभीर प्रश्न उभे राहतात. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे धर्म, राजकारण आणि हिंसक भाषा यांच्या सीमारेषा कुठे आखायच्या? कायद्याच्या दृष्टीने पाहिलं तर कोणालाही जीवे मारण्याची धमकी देणं हा गंभीर गुन्हा आहे. मग अशा प्रकारच्या उघड धमक्यांवर लगेच कारवाई का होत नाही? दुसरा प्रश्न, धार्मिक व्यासपीठ राजकारणासाठी वापरणं योग्य आहे का? वारकरी संप्रदाय हा संतांची शिकवण पुढे नेणारा आहे आणि समाज हाच मुख्य आधार आहे. पण इथे मात्र कीर्तनाच्या व्यासपीठावरून हिंसेचा प्रचार झाला. या संपूर्ण घटनेने एक मोठा धडा दिला आहे. भक्तीच्या व्यासपीठावरून जर कटुता, धमक्या आणि द्वेषांचं वातावरण निर्माण झालं तर समाजात अराजकता पसरते. कोणताही पक्ष असो, congrees, भाजप, shivsena किंवा इतर, कीर्तन हे राजकारणाचं व्यासपीठ नाही, ते आहे समाजाला जोडण्याचं, शिकवण्याचं आणि प्रेरणा देण्याचं साधन. आज आपण ठरवायला हवं की भक्ती आणि राजकारणाचा सीमारेषा स्पष्ट असल्या पाहिजेत, कारण जिथे खरी भक्ती आहे तिथे हिंसेला जागा नाही. या घटनेवर तुमचं काय मत आहे मला नक्की कळवा. धर्म, राजकारण आणि हिंसात्मक शब्द यांच्या मर्यादा कुठे आखायला हव्यात ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला SUBSCRIBE करा.